नमस्कार, आपले सर्वांचे संस्कार मॅथ्स क्लबमध्ये स्वागत आहे. सर्व पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की यावर्षी दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि तो निकाल आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवर कसा तपासून घ्यायचा हे आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेणार आहोत. यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचा रोल नंबर आणि विद्यार्थ्याची जन्मतारीख या दोन गोष्टींची गरज असणार आहे. स्क्रीनवर दाखवलेली ही Direct Link आपण टाईप करून क्रोम ब्राउझरमध्ये टाईप करूनसुद्धा निकाल तपासू शकता किंवा ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे किंवा बाजूला असलेल्या क्यू आर को कोडला स्कॅन करूनसुद्धा आपण Direct Link ओपन करू शकताय आणि त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचा रोल नंबर आणि जन्मतारीख टाकून त्याचा निकाल तपासू शकताय. तर आता बघूया आपण की डायरेक्ट लिंकवर क्लिक केल्यानंतर कसं इंटरफेस आपलं ओपन होतं आहे. डायरेक्ट लिंकवर ओपन केल्यानंतर आपल्याला असं इंटरफेस ओपन होताना लक्षात येईल. त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचा रोल नंबर टाकून घ्यायचा. एंटर your roll number या ठिकाणी विद्यार्थ्याचा रोल नंबर आपण टाईप करून घ्यायचा. जसं माझ्याकडे असलेला मी रोल नंबर या ठिकाणी टाईप करून घेतो आहे. त्यानंतर त्या संबंधित विद्यार्थ्याच्या जन्मतारीखसुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ह्या दोन गोष्टी आपण इनपुट केल्यानंतर चेक रिझल्ट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि चेक रिझल्ट यावर क्लिक केलं की खाली तुम्हाला एक मॅसेज दिसतो आहे. या ठिकाणी बघा, एक मॅसेज आपल्याला लक्षात येतो आहे, तो म्हणजे sorry you are not considered for admission in main select list. म्हणजेच आपण ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिलेली आहेत त्या जिल्ह्याच्या सिलेक्शन यादीमध्ये या संबंधित रोल नंबर असलेल्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं असेल तर त्या ठिकाणी हाच मेसेज जवळपास म्हणजे आपण लक्षात घेतलं तर हा मेसेज आपल्याला सॉरी म्हणून येणार नाही, तर हिरव्या रंगामध्ये congratulations you are selected provisional admission या पद्धतीने आपल्याला मॅसेज येईल. जर हिरव्या रंगात आपल्याला कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आलेला असेल तर समजावं की आपला न प्रवेश परीक्षेमध्ये आपण पात्र झालेलो आहोत, आपल्या जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयाच्या सिलेक्शन यादीमध्ये नाव आहे. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांच्या सिलेक्शन यादीमध्ये नाव असेल तर काय करायचं यासाठी आपण स्वतंत्र एक व्हिडिओसुद्धा तयार करणार आहोत. कोणती फॉर्मॅलिटी आपल्याला करायची आहे त्यासाठी आपण ही चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्यावी आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करावं. आशा करतो की आपण या व्हिडिओमध्ये निकाल कसं चेक करायचा हे आपल्याला समजलं असेल आणि पुढील वर्षीसाठी सुद्धा आपण एक नवीन बॅच तयार करत आहोत आणि त्या बॅचमध्ये आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप लिंक आहे, त्या ग्रुपला आपण जॉईन नक्की करावं, जेणेकरून आपल्याला पुढील वर्षीच्या नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी करणं सोपं जाईल. धन्यवाद.